नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आषाढी एकादशीपासून 4 महिने चातुर्मास सुरू आहे. चातुर्मासात स्तोत्रपठण, सद्ग्रंथलेखनसेवा, त्याचबरोबर दानाचे विशेष महत्त्व आहे. त्याची थोडी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेऊ. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. एक स्वस्तिक. देवासमोर हळदी कुंकवाचे स्वस्तिक काढावे. सांगतेला उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीला द्यावे. 2. नित्यदान. दररोज देवासमोर एक धान्य व दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान म्हणतात. किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवून सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला सत्पात्री सात्विक व्यक्तीला जेवायला बोलवावे किंवा शिदा द्यावा. 3. पृथ्वीपूजा. रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वस्तिक लक्ष्मी पाऊल काढून हळदी कुंकू माळा वस्त्र वाहून दूध साखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईची साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजे आई मानून आपल्या आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्रवसनी देवी श्लोक म्हणत पूजा करावी. 4. बाळकृष्ण पूजन. तुळशीमध्ये श्री बाळकृष्ण ठेवून जोडीने पूजा करावी व परत देवघरात आणून ठेवावे. यास दाम्पत्य पूजा म्हणतात. दररोज करावे. उद्यापनाला यथानुशक्ती वस्त्र देऊन मेहून जेवू घालता येते. 5. पंचामृताने अभिषेक. श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावी किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर दान करावे किंवा लोण्यात कृष्ण ठेवून पूजा करून लोणी दान करावे. 6. सुवासिनी सन्मान. दर द्वादशीला सुवासिनीला विडा, दक्षिणा, दूध, गजरा देऊन ओटी भरावी किंवा दर द्वादशीला सुवासिनीला बांगड्या भरावा किंवा दर द्वादशीला साडी सूपवान द्यावे. 7. तुळशी अलंकारिक पूजा. दर द्वादशीला तुळशीला सर्व अलंकार म्हणजेच नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरावी. पूजा करून उद्यापनाला तेच दान द्यावे. 8. मेहून भोजन. दर द्वादशीस मेहून जेवू घालू शकतात. उद्यापनाला चातुर्मासातील सर्व द्वादशांचे 9 मेहून एकत्र जेवायला बोलवून यथानुशक्ती वस्त्र देऊन ओटी भरावी. 9.
तुळशी पत्र अर्चन. दर एकादशीला देवाला 108, 1008 तुळशी अर्चन करू शकता. म्हणजे 24 किंवा 108 किंवा 1008 तुळशी पत्रे अर्पण करणे. 10. पंचामृत चातुर्मास. दर महिना पंचामृतातील एक घटक सोडायचे, जसे की प्रथम महिन्यात दूध, नंतर दही, नंतर तूप आणि शेवटी मध, साखर आणि ते शेवटी दान करायचे. 11. लक्ष पुष्पार्चन. पारिजात किंवा इतर सुवासिक लक्ष 1000 फुले भगवान विष्णूंना अर्पण करू शकतात. 12. गौपूजन. रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा करा. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची करावी. गोग्रास द्यावे. उद्यापनाला यथानुशक्ती गोदान करावे. 13. शिदादान. दर द्वादशीला देवासमोर शिदा काढून ठेवावे व संकल्प करून सत्पात्री द्यावे. 14. नित्य देवदर्शन. मंदिरात जाऊन दर्शन, प्रदक्षिणा नियम करू शकता. 15. दीपदान. दररोज तुपाचा दिवा लावायचा. दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समई दान करणे. मंदिरात तेलदान करणे. 16. लक्ष संकल्प. लक्ष वाती करणे, लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार किंवा लक्ष जप करणे असे संकल्प करू शकता. 17. पुण्यवृक्ष अर्चन. दररोज तुळशीला औदुंबर, बेल, आवळा प्रदक्षिणा 11 किंवा 21 किंवा 108 असे घालू शकतात. 18. तुळशी पूजा तबकदान. म्हणजे तुळशीला पूजेला ज्या वस्तू नेतो त्या वस्तू दान द्यावे. हे दर द्वादशी किंवा एकदा करू शकतात. म्हणजे निरंजन, कलश, करंडा, पूजेचे तामान इत्यादी. 19. गुप्तदान. या 4 महिन्यातील द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पोळे, सोने, चांदी किंवा पैसे, कॉईन अथवा नोट लपवून गुप्त ठेवून संकल्प करून देवाला दाखवून दान द्यावे. देणाऱ्याला काय दिले हे सांगू नये. 21. सुवासिनीस दान. सुवासिनीला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकता.